आणखी एका गर्भवतीच्या मृत्यूने संताप व्यक्त झालाय. डॉक्टरांचा हलगर्जीपणा दिसून येतोय. गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे. मृत गर्भवतीच्या नातेवाईकांनी हा आरोप केलेला आहे. बीड जिल्हा रुग्णालयामधली ही घटना समोर येते आहे. प्रसूतीनंतर अतिरक्तस्राव झाल्यानंतर उपचारामध्ये दिरंगाई झाली असा आरोप करण्यात येतोय. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूती दरम्यान मातेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. छाया गणेश पांचाळ असं मयत मातेचं नाव आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. नातेवाईकांनी हा आरोप केलेला आहे. तर प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशाची मागणी करण्यात आली, त्यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी 2000 रुपये पण आमच्या पेशंटवर व्यवस्थित उपचार केलेले नाहीत असा गंभीर आरोप मयतांच्या नातेवाईकांनी केलेला आहे.
माझ्या मालकिनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना, तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं.
हे बघायला पाहिजे.
मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो, त्यांनी ती दिलेली नाही. अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आम्हाला.
हलगर्जीपणा केला,
हलगर्जीपणा जास्त केला. आणि मी माझी सासूबाई होत्या, तर त्या असं म्हणल्या की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललंय, तर ते त्यांना काय म्हणले की ये काम कर तू बाई, ए बाई तू काम ये कर, तू इथं ऑपरेशन कर, आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असे बोलले ते.
उद्धटपणाचे बोलणं.
उद्धटपणाची भाषा केली ती.
ते डॉक्टरच्या हातात दोन कात्री होत्या बघा, आणि मला असं बाहेर खटखट आवाज सुद्धा येत होता.
हां
मग एखादी नस गीस तुटली का काय झाली काय माहित नाही. मग मला अशी कणगुळीवाणी धारच होती हा रक्ताची.
हां, हो का?
फार सगळं अंगातलं रक्त संपल्यावर पुन्हा तिकडून बॅग आणायची सांगितली. अर्धा जीव गेला होता तिचा. मी म्हणलंय तरी मी चहा पाण्याला पैसे द्यायला होते आमचे सगळे
दिले होते का पैसे?
दिलते 2000
किती पैसे दिले होते? कोणाला दिले ते?
ते सिस्टरनीला, एक जणीला दिलते, पण तिनं वाटून घेतले असते.
सिस्टर.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमीर, खरं तर खूप धक्कादायक घटना आहे. पुण्यामधल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामधली घटना समोर असताना सुद्धा हे प्रकरण घडतंय. काय अधिकचा तपशील सांगाल या संदर्भात?
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर पुण्याचं दीनानाथ दवाखान्याची जी घटना आहे त्यानंतर बीडच्या सरकारी दवाखान्यात अशी घटना घडावं हे दुर्दैव आहे. म्हणजे नेमकं 2000 रुपये हे घेते कोण? हे म्हणजे तिकडचं नर्सिंग स्टाफ घेतो का तिकडचे जे आया दाया आहेत जे बाहेर काम करणारे वॉर्ड मधले त्या लोक घेतात?
हम्म
म्हणजे 2000 रुपये द्यायची गरज का पडती सरकारी दवाखान्यात जेव्हा पेशंट ऍडमिट केला आपण डिलिव्हरीसाठी?
हम्म हम्म
विशेष म्हणजे नातेवाईकांचं म्हणणं आहे की पैसे देऊन सुद्धा आमच्या पेशंटला व्यवस्थित बघण्यात आलेलं नाही.
हम्म
आणि रक्त जे असतं सिव्हिल सरकारी दवाखान्यात स्टोर असतो, ह्यांना बाहेरून रक्त सांगितलेलं आहे ज्यांनी, म्हणजे ब्लड बँक सिव्हिलची असताना सुद्धा त्यांना बाहेरून रक्त आणायची का गरज पडली?
जी जी
म्हणजे सरकारी दवाखान्यात का रक्ताचं औषधाचा तुटवडा पडले आहे का, हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे नेमकं महिलाला डिलिव्हरीला तिकडे ऍडमिट केल्यानंतर पैशाची मागणी होती, त्यानंतर रक्त बाहेरून आणा, औषध बाहेरून आणा, असे अनेक प्रकारचे बाहेरचे सामान आणा, म्हणजे नेमकं सरकारी दवाखान्यात सवलती काय राहिलेत?
हम्म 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 हम्म
हे एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता ते महिलाचा जीव गेलेला आहे आणि नातेवाईक त्यांचा आरोप करत आहे डॉक्टरवर. आता
मात्र रक्तस्राव झाल्यामुळे ह्या महिलेचा जीव गेला असं म्हटलं. या महिलेला आधी काही मेडिकल हिस्ट्री होती का? कारण आपण पुण्यातलं देखील एक उदाहरण बघितलं, त्या महिलेला एका मेडिकल हिस्ट्री होती, त्यामुळे रुग्णालयाने आपले हात वरती केले. असं काही इकडे प्रकार होऊ नये म्हणून या महिलेला काही मेडिकल हिस्ट्री असल्याचं काही समजतंय का?
नक्की जर आपण बघितलं तर आपण बीडच्या सिव्हिल सर्जनला ह्या संदर्भात चर्चा करण्यासाठी बरेच वेळापासून फोन किंवा त्यांना भेटण्यासाठी प्रयत्न करतो, पण ते आपल्याला भेटलेले नाही. ह्याच्यात पण असं असू शकतंय की मेडिकल हिस्ट्री काही महिलांची असू शकते, ते आपल्या समोर आलेली नाही आहे. ते हिस्ट्री काढण्यासाठी आता जे काय तिकडचे सर्जन असतील किंवा डिलिव्हरी डिपार्टमेंटचे जे इन्चार्ज असतील त्यांच्याकडूनच आपल्याला हे माहिती भेटू शकते. पण जे काही घटना घडलेली आहे म्हणजे नेमकं त्यांना रक्तदाब झालेला होता, ते मेडिकल हिस्ट्री असेल किंवा नसल हे नंतरचा भाग आहे. पण सरकारी दवाखान्यात 2000 रुपयाची मागणी करणार हे लोक कोण आणि बाहेरून रक्त आणा, बाहेरून मेडिसिन आणा, म्हणजे नेमकं सरकारी दवाखान्यात सवलती काय, हे एक लय मोठा प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे.
अगदीच आमिर, मात्र पोलिसांनी या संदर्भात काही हस्तक्षेप केलाय? पोलिसांकडे तक्रार करण्यात आली आहे का?
त्यांचे नातेवाईक आहे तर जे सरकारी दवाखान्याला पोलीस चौकी असते त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे. पण आता सध्या त्या जे मृत्यू महिला आहे, जे डिलिव्हरीला आणली होती, त्या महिलाचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट चालू आहे, पोस्टमॉर्टम करणं चालू आहे. यानंतरच आपल्याला कळलं आता पोस्टमॉर्टम झाल्यावर नेमकं त्याला मेडिकल हिस्ट्री काय होती का नव्हती. जान्हवी,
आमिर, मात्र गर्भवती होती ती, डिलिव्हरीसाठी आली होती, तिने बाळाला जन्म दिलाय का?
नक्कीच जर आपण बघितलं तर ते आतमधलं नेमकं प्रकरण काय आहे, त्यांचे नातेवाईक म्हणजे इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांचे नातेवाईक एवढे भावूक झाले होते की ते बाकीचं काय बोललेच नाही. डायरेक्ट त्या महिलांना तर बाहेर काढण्यात आला होता. त्यानंतर नातेवाईकांनी रडणं चालू केलं आणि त्यानंतर ते सगळी प्रक्रिया आहे तर आता पोस्टमॉर्टम हॉलमध्ये नेण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सिव्हिल सर्जनला भेटल्यानंतरच कळेल की आता ते बाळाची प्रकृती कशी आहे, बाळा राहिलं का नाही राहिलं हे सुद्धा आपल्याला माहित नाही.
आमिर, मात्र अजूनही सगळे नातेवाईक वगैरे सगळे त्या हॉस्पिटलच्या आवारातच आहेत का?
सकाळची पहारीला ही घटना घडली होती, त्यावेळेस त्यांचे नातेवाईक होते, त्यानंतर त्यांची समज काढण्यात आली. त्यानंतर त्यांनी मागणी केली की डॉक्टरवर कारवाई करा. आता डॉक्टरवर कारवाई करा म्हणजे मेडिकल रिपोर्ट लागेल, त्या हिशोबाने आता त्या महिलाचं आहे तर पोस्टमॉर्टम चालू आहे. त्या पोस्टमॉर्टम नंतरच कळेल आता ते बॉडी ताब्यात घेणार का नाही घेणार.
मात्र आमिर, आपण पाहतोय की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये असंच प्रकरण झालं होतं. ते जी व्यक्ती होती ती शिवसेनेमधले PA होती, एका जे राजकीय व्यक्तींची PA होती. मग असं असताना आत्ता ही सामान्य घरामधली एक व्यक्ती आहे असं समजतंय. मग यावेळी सुद्धा प्रशासन खडबडून जागं होणार का? फक्त आमदारांना किंवा राजकीय व्यक्तींना अशा पद्धतीचा न्याय दिला जातो आणि या असल्या सामान्य व्यक्तींकडे दुर्लक्ष केलं जात आहे. कुणी तिथलं जे आहे त्या ठिकाणचे जे कोणी अधिकारी आहेत किंवा राजकीय व्यक्ती आहेत त्यांनी या संदर्भात काही पावलं उचलली आहेत का? कोणी तिथपर्यंत पोहोचलंय का?
आतापर्यंत कोणते राजकीय नेत्यांनी किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांनी इकडे दखल घेतलेली नाही. दखल घेतली आहे ते बीडचे जिल्हा सिव्हिल सर्जन जे आहेत त्यांनी दखल घेतलेली आहे.
हम्म.
डिलिव्हरी वॉर्डचे जे इन्चार्ज होते त्यांनी दखल घेतलेली आहे. त्या हिशोबानेच त्यांचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट चालू आहे. तुम्ही जे विचारता की दीनानाथ मंगल कार्यालयाचे दीनानाथ हॉस्पिटलमध्ये जे घटना घडली होती ते आमदाराची पीएची बायको होती, इथं तर एक सामान्य आहे.
हम्म.
म्हणजे आपण एक बघू शकतो की सामान्य माणूस जेव्हा सरकारी दवाखान्यात का जातो की ते सामान्य म्हणूनच गेला, सामान्य आहे म्हणूनच गेला आणि त्याच्यानंतर त्याला 2000ची मागणी करण्यात आली.
हम्म. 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 हम्म.
तिकडं तर 10 लाख भरायचे होते, इकडे 2000 देऊन सुद्धा त्याचा जीव वाचला नाही.
हम्म. हम्म. मात्र आमिर, हे जे डॉक्टर ट्रीटमेंट करत होते त्या डॉक्टरांचं नाव समोर आले का? आता ह्या गर्भवतीला जे डॉक्टर हँडल करत होते त्यांचं नाव काय?
नाही, आता कसं आहे, सरकारी दवाखान्यात अनेक डॉक्टरांचे ड्युटी असतात, वेळेप्रमाणे ड्युटी असतात.
हम्म.
म्हणजे नेमकं आतमध्ये किती डॉक्टर होते, म्हणजे ॲट अ टाइम किती डिलिव्हरी पेशंटला हे घेतात, हे वेगळे वेगळे हे प्रोसिजर आपल्याला हे सगळं जेव्हा कळेल, जेव्हा सिव्हिल सर्जन बीडचे बोलतील त्यानंतरच आपलं हे सगळी गोष्ट बाहेर येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जाणवी,
हम्म. अगदीच. मात्र आमिर, जी नर्स जिने पैसे घेतले 2000 रुपये नातेवाईकांकडून, तिच्या संदर्भात काय माहिती आहे?
नातेवाईकचं म्हणणं आहे की ते पैसे दिले. आता आपण जाणवी हे सांगू शकत नाही की ते नर्सनी घेतले का ती आयानी घेतलेले आहेत. बरेचसे सरकारी दवाखान्यामध्ये आया पण बाहेर काम करत असतात आणि नर्स पण असतात. आता नेमकं हे पैसे पूर्ण रॅकेट कुठून चालतंय, काय चालतंय, हे जी आपल्याला जाच करावं लागेल. नेमकं हे पैसे कोणाच्या हातात दिलेले आहेत हे आपल्याला आपण सांगू शकत नाही, कारण की ते नातेवाईक म्हणतात की आम्ही पैसे दिले.
अगदीच, अगदीच. हम्म. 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 आमिर, या सगळ्या घटनांसंदर्भात तुम्ही लक्ष देऊन राहा. तुर्तास धन्यवाद.